बदलापूरकरांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे बदलापूर मधला सर्वात मोठा फुटवेअर आउटलेट. हे बघा, हे आहे आपल्या बदलापूर मधलं युवराज फुटवेअर, ज्या ठिकाणी तुम्हाला एकाच ठिकाणी सर्व काही फुटवेअरचे कलेक्शन बघायला मिळणार आहे. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंतचे ए टू झेड सगळे कलेक्शन. आणि सदोतीस वर्षांची ही जी परंपरा आहे, सदोतीस वर्ष पूर्ती झालेली आहे, सदोतीस वर्ष पूर्ण झालेली आहे शॉपला. त्याचमुळे तुम्हाला दहा पर्सेंटचा ऑफ जो आहे तो ठेवण्यात आलेला आहे. पहिलेच प्राइस अगदी रिजनेबल आहे, त्यामध्ये सुद्धा दहा पर्सेंटचा ऑफ. तुम्ही विचार करत असाल की आम्ही यायचं कुठे, आम्हाला जरा ऍड्रेस वगैरे तुम्ही सांगा, मग आम्ही लगेच येतो आणि खरेदी करतो. तर फुटवेअर जर तुम्हाला खरेदी करायचे असतील, स्लीपर्स असू द्या, सँडल्स असू द्या, छान छान लहान मुलांचे कलेक्शन असू द्या, तर तुम्हाला यायचं आहे ते म्हणजे हे आहे आपल्या बदलापूर पूर्व परिसरामध्ये असलेलं युवराज फुटवेअर. गेल्या कित्येक वर्षांपासून बदलापूरकरांना खूप छान सेवा प्रोव्हाइड करतायत. आता लोकेशन बघूया. युवराज फुटवेअर सगळ्यात ओळखीचं आपलं कधी असेल तर हे आहे पॅराडाईज पार्क. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे पॅराडाईज पार्क. तर हे आहे पॅराडाईज पार्क. अजून थोडीशी लोकेशन तुमच्यासाठी मी इझी करते. हा आहे आपला हायवे जो की पुढे जातो, म्हणजे आपल्या लेफ्ट साईडला इथून आहे आपला हायवे येणार आहे. हे बघा, हायवे टच काय तिथे आहे आपला एच पी पेट्रोल पंप. मॅगडीला जातो हा रस्ता आपला स्ट्रेट जो आहे मॅगडीला जातो. आणि इथे आहे आपला एच पी पेट्रोल पंप, त्याच्या अगदी पुढे आल्यावरती इथे तुम्हाला येणार आहे पॅराडाईज पार्क. पॅराडाईज पार्कच्या अगदी बाजूलाच तुम्हाला मिळणार आहे युवराज फुटवेअर. ऑल टाईपचे ब्रँड जे आहे तुम्हाला एकाच ठिकाणी बघायला मिळतील. दहा पर्सेंटचा ऑफ ठेवलाय. एवढं मोठं आउटलेट आहे की म्हणजे तुम्हाला एक दोन कलेक्शन बघायची गरजच पडणार नाही. खूप कलेक्शन आहे आणि अगदी आपण जसं एखाद्या मॉलमध्ये फिरतो काही खरेदी करण्यासाठी, तसं जे आहे तुम्ही इथे मस्तपैकी राऊंड मारू शकतात आणि तुम्हाला जे काही कलेक्शन पाहिजे आहे ते तुम्ही फाइंड आउट करू शकता. म्हणजे एकदा तरी तुम्ही जे आहे तुमच्या फॅमिली सोबत इथे नक्की या, कारण आपल्याला खूप वेळेला असं होतं की बदलापूरमध्ये जे शॉप आहेत फुटवेअरचे वगैरे आपल्याला माहित नसतं आणि आपण कुठेतरी जातो आणि पैसे जे आहे जास्त देऊन येतो. काही वेळेला असं सुद्धा होतं की खूप जास्त प्राइस केलेली असते आणि त्यानंतर त्याच्यावरती फिफ्टी पर्सेंटचा, टेन पर्सेंटचा, ट्वेंटी पर्सेंटचा ऑफ असतो. पण इथे तुम्हाला तसं काहीच बघायला मिळणार नाही. ऑलरेडी रिजनेबल प्राइस आहे आणि फक्त काही लिमिटेड कालावधीसाठी ती जी आहे तीस तारखेपर्यंत त्यांनी ही ऑफर ठेवली आहे. त्यानंतर पुन्हा प्राइस जी आहे ती इन्क्रीज होणार आहे. चला आपण सुरुवात करूया. आपल्यासोबत जे ओनर असणार आहे त्यांच्याशी बोलूया आपण. नमस्कार सर, कसे कसे फुटवेअर्स आहेत आपल्याकडे, कुठले कुठले ब्रँड्स आहेत की नेमकं कसं आहे?
नमस्कार. आपल्याकडे पॅरागॉन पासून आहे सगळं वुडलँड पर्यंत. एकशे पन्नास रुपयाच्या रेंज पासून पाच हजाराचे शूज आहेत आपल्याकडे. तर तुमच्या प्रत्येकाच्या बजेट प्रमाणे शूज सँडल इथे मिळतील.
आणि जसं की आता काही जणांना टाच वगैरे दुखायचा पण प्रॉब्लेम असतो, आम्ही असं ऐकलं की तुमच्या इथे त्याच्यावर पण सोल्युशन म्हणून आहे.
त्यासाठी पण आपल्याकडे असे सँडल्स वगैरे आहेत, त्याच्यामुळे टाच वगैरे दुखणार नाही, टाच दुखत नाही, गुडघा दुखत नाही, कंबर दुखत नाही.
ओके,
त्याच्यामुळे लेडीज जेंट्स दोन्ही व्हरायटी आहे, चप्पल सँडल शूज सगळं मिळेल.
छान मस्त. चला आपण एकदा काही कलेक्शन.
आपल्या आपल्याकडे असे लेडीज मध्ये फॉर्मल शूज पण आहेत, ऑफिस वेअर या टाईप मध्ये.
ओके,
बाकी असे फॅन्सी ब्रायडल कलेक्शन पण आहेत.
अजून जसे पाहिजे तसे पण मिळतात ना, खूप आहे ना गोडाऊन मध्ये मध्ये.
हो, आणि असे स्पोर्ट्स शूज पण आहेत लेडीज जेंट्स मध्ये.
ओके, चला आपण बघूया आता या ठिकाणी. सर सगळ्यांवरती तुम्ही टेन पर्सेंट ऑफ देतायत का?
सगळं सगळं ब्रँडवर पण टेन पर्सेंट ऑफ, नॉन ब्रँडवर टेन पर्सेंट ऑफ.
ब्रँड वरती पण मिळणार आहे तीस तारखेपर्यंत फक्त?
अडतीस तारखेपर्यंत.
ब्रँडवर सुद्धा टेन पर्सेंटचा ऑफ ठेवलेला आहे यांनी, तर तुम्ही सगळ्यांनी यायचे, कारण ब्रँडवरती मोस्टली कधीच ऑफ बघायला मिळत नाही आपल्याला. ठीक आहे.
बाटाचे वगैरे स्लीपर सँडल्स आहेत आपल्याकडे.
सगळ्यात जास्त कुठलं पॅटर्न सेल होतं सर असं काही?
आपल्याकडे सर्व म्हणजे ॲव्हरेज.
सगळेच पॅटर्न नॉर्मली जातात रिक्वायरमेंट नुसार.
हो, आपल्याकडे
ठीक आहे. हवा हवाई तुम्ही काहीतरी सांगितलेलं आम्हाला, त्या टाईपचं बघूया.
एकशे चाळीस रुपयाची पॅरागॉनच्या हवाईपासून आपल्याकडे पाच हजाराच्या शूज पर्यंत सगळं आहे.
ओके, कशी आम्हाला दाखवा. चला बघूया. ओके, तुम्ही हा लाईव्ह कुठून बघत आहात आम्हाला जरा नक्कीच सांगा. चला. ओके, ठीक आहे. ही किती पासून आहे?
एकशे एकोणचाळीस रुपये.
एकशे एकोणचाळीस रुपयांपासून आहे. हा सगळ्यात पहिले जे आहे हेच चप्पल ओळखीची होती, आपल्या सगळ्यांना माहिती असेल, पॅरेगॉन. चला हे बघा, खूप मोठं शॉप आहे, मध्ये मिरर वगैरे नाही लावलंय काही, खूप मोठं शोरूम आहे म्हणून आपण याला पहिलेच जे आउटलेट बोलले मी, कारण हे मिरर नाहीये मध्ये. तुम्ही जर बघत असाल तर बघा आपण किती इथपर्यंत आलोय. इकडे जे आहेत ना लहान मुलांचे सुद्धा कलेक्शन आहेत आणि सगळं नवीन माल आहे, असं नाही की सेल वगैरे आहे, सेल वगैरे असं काही नाहीये, सगळा नवीन माल आहे. सर सेल वगैरे असं काही नाही ना इथे? किती वर्षांपासून जे ते बदलापूरमध्ये आहेत? सदोतीस वर्ष अक्षरशः पूर्ण झाली, पूर्ण ज्यांचा तो ब्रँड आहे त्यांना. बदलापूरमध्ये किती वर्षापासून आहात आपण?
एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून आहे आम्ही.
बस. चला आपण काही कलेक्शन बघूया सर.
आपल्या कोल्हापुरीची पण रेंज आहे.
कोल्हापुरी पण आहेत का? चला बघूया. हे बघा कोल्हापुरी. सर कोल्हापुरी कशी स्टार्टिंग आहे आपल्याकडे?
कोल्हापूर आपल्या लेदर मध्ये येतील, सिक्स फिफ्टी स्टार्टिंग आहे.
ओके,
त्याला आपण सोल वगैरे सगळं लावून देतो. कलर वगैरे चेंज करायचा, कलर वगैरे पण चेंज करू शकतो.
ते पण करून देतात तुम्ही.
हो,
शूज मध्ये कुठले कुठले व्हरायटीज आहेत आपल्याकडे?
शूज मध्ये आपल्या स्पोर्ट्स मध्ये
लाईव्ह पण. ओके, शूज मध्ये कसे?
स्पोर्ट्स मध्ये आपल्याकडे कॅम्पस आहे, स्पार्क्स आहेत. हे बघा, हे असे किड्स वेअर मध्ये.
ओके,
हे बघा, असा स्पार्क मध्ये फुल व्हाईट मध्ये स्निकर्स मध्ये स्किल्सची पण रेंज आहे आपल्याकडे.
ते पण रिजनेबल मध्येच आहेत ना ऑलरेडी रेंज?
हो हो हो.
खूप मोठं आउटलेट आहे हे अक्षरशः, म्हणजे तुम्ही आलात ना तर इथे बघा दुल्हा दुल्हनसाठी सुद्धा जे शूज लागतात आपल्याला ते सुद्धा इथे आहेत. नवरदेवासाठी लागणारे जे काही ज्युती बोलतो आपण तर ती सुद्धा इथे मिळणार आहे. काय मोजे? हा मोजडी. ओके, पारंपरिक आहे. म्हणजे जसं की आपण टायटल मध्ये पण लिहिलंय की मराठमोळी परंपरा. हा, या साईडने. ठीक आहे, या साईडने जाऊया आपण. हे बघा, इथे सगळे सगळे शूज आहेत का सगळे?
हो, ते शूज आहेत.
Shoes, sandals. Okay, ladies साठी पण तुम्हाला सँडल पाहिजे असेल, स्लीपर्स पाहिजे असतील, सगळं काही मिळणार आहे. हे बघा, या टाईपच्या स्लीपर्स वगैरे सर्व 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 काही आहे. हिल्स पाहिजे, फुल हिल पाहिजे, शॉर्ट हिल पाहिजे, ते पण तुम्हाला इथे मिळणार आहे. हे बघा, या टाईपमध्ये आपण जर बघत असाल तर बघा, शॉर्ट घ्या, फुल घ्या, जशी पाहिजे. आणि डिझायनर डिझायनर खूपच सुंदर सुंदर आहे. म्हणजे मी तर आता इथून खरेदी करणारच आहे. मला तर खूप काही पॅटर्न्स आवडले तिथले. बघा, म्हणजे असं छान वाटतात हे, एकदम रिच लुक देतात. कारण ऑफिसमध्ये वगैरे विअर करायचं असेल तर छान आहे. आणि आता सध्या दिवाळी येते म्हटल्यावरती तुम्हाला असं वाटत असेल की फुटवेअर खूप महाग मिळतात, मग घ्यायचं नाही आपण. पण काळजी करू नका, मी आणलं शोधून तुमच्यासाठी. आम्ही खूप सुंदर शॉप शोधलेला आहे, मस्त. ओके, हा कशी पॅटर्न येते?
हे फोर फिफ्टीची रेंज आहे.
एक मिनिट, मी तिकडून येते. बघत आहोत आपण, खूपच सुंदर पॅटर्न काढलाय सरांनी.
त्याच्यामध्ये सहा कलर आहे. हे असे हे असे हो हे असे ब्रायडल कलेक्शन पण आहे.
फोर फिफ्टी का फक्त? हेच जर मॉलमध्ये वगैरे घ्यायला गेलं तर बाराशे, तेराशे, दोन हजार, अडीच हजार, दोन हजाराच्या वरती.
नाही नाही, दोन हजाराच्या अबोव टू थाउजंड.
बरोबर. बघा, हे दोन हजार अडीच हजाराच्या वरती जाणार मॉलमध्ये. असं काचेत लावलं की प्राइस वाढणार.
हो,
<laughs> छान, ठीक आहे, चला पुढे बघूया आपण अजून. खूपच सुंदर सुंदर अप्रतिम कलेक्शन आहेत.
किड्सचे पण आहेत.
ओके, लहान मुलांचं पण अगदी बेबी पासून, न्यू बॉर्न पासून जे कलेक्शन बघायला मिळत आहे.
न्यू बर्न पासून हो, असे स्लीपर्स पण आहेत.
स्लीपर्स पण आहेत. छान, मस्त.
बाकी आपली फॉर्मलची रेंज तुम्ही बघितली.
हो,
आपल्याकडे फॉर्मल लेदर शूज बनवून पण मिळतात, बनवून पण मिळतात, कस्टमाइज पण करून मिळेल.
बनवून पण मिळत. ओके,
आणि आपल्याकडे ती आता ऑफरमध्ये आहे
हा, चला बघूया आपण.
साडेआठशे शूज ते पाचशे रुपयाला दिवाळी.
कुठला सर, कुठला ऑफर मध्ये?
हे हे हो,
हे का? ओके, हे फॉर्मल शूज पाचशे मध्ये का?
पाचशे मध्ये कुठला पण घ्या.
कुठला पण ह्या साईडचे ना?
हे हो,
हे बघा, फॉर्मल शूज वर यांनी ऑफर ठेवली आहे की कुठलाही घ्या, तुम्हाला पाचशे मध्ये मिळणार आहे, म्हणजे आठशेचे असतात. आणि ही फक्त तीस तारखेपर्यंतच ऑफर आहे. त्यानंतर जर तुम्ही आला तर तुम्हाला हे शूज आठशे ला मिळतील, पण आता पाचशे रुपयात मिळत आहेत.
हे असे थोडे अटके डिझाईन मध्ये लेदर मध्ये चांगला पॅटर्न आहे.
ओके, हा, हे नवीन. ओके, लेदर मध्ये पण आहेत बघा, नवीन नवीन भारी भारी.
हे बघा,
इकडे पण आहेत अजून. खूपच मोठं आउटलेट आहे हे.
हे असं लेदर मध्ये सँडल आहे.
हम्म, छान, जे पाहिजे ते ब्रँड आहे तिथे. मस्त. ओके, पण अजून चालू आहे. हो, छान, मस्त. तर बदलापूरकरांनी यायचंय आणि तुम्ही पहिल्यांदाच बघितलं असेल एवढा मोठा आउटलेट.
हे असं आपल्याकडे back neck, knee pain, ankle pain, legs pain साठी स्पेशल चपला आहेत.
ओके,
लेडीज जेंट्स दोघांमध्ये चप्पल सँडल मिळतील.
त्याच्याने त्रास होत नाही का अजिबात टाचांना?
नाईन्टी नाईन पर्सेंट फरक पडतो.
मग आपण जे आपले वडीलधारी माणसं असतील त्यांना आम्ही गिफ्ट पण करू शकतो ना दिवाळीच्या वेळेस?
करू शकता, करू शकता.
त्याचे सगळ्या साईजेस अवेलेबल आहेत आणि महिलांसाठी, पुरुषांसाठी, जेंट्स सगळ्यांसाठी आहे.
सगळे सायझेस अवेलेबल आहेत, सगळ्या सगळ्यांसाठी सगळ्यांसाठी.
ते सगळ्यांसाठी आहेत त्यांच्याकडे अवेलेबल. मेन म्हणजे जेव्हा टाचा वगैरे दुखतात ना, खूप त्रास होतो. तर यंदाच्या वर्षी दिवाळीला नक्कीच सगळ्यांनी आईला जे आहे, वडिलांना जे आहे, अशा चपला जे आहेत आपण नक्कीच गिफ्ट करूया त्यांना सगळ्यांना, म्हणजे छान वाटेल. तिथे सुद्धा शूजचे कलेक्शन आहेत ना सगळे, मस्त छान. तेव्हा बघायचं. हा, कसं आहे?
हा लेदर मध्ये आहे.
ओके.
ते बघा.
सगळ्यात जास्त काय जातं सर, शूज जातात की सँडल्स वगैरे जातात?
जास्त कोल्हापुरी विकतात.
कोल्हापुरी विकतात का जास्त करून? म्हणजे असं ट्रेन वगैरे मध्ये पण चढायसाठी कुठल्या चपला चांगल्या असतात?
ऑफिस वेअरला फॉर्मल शूज चांगले राहतात.
शूजच चालतात ना कोल्हापुरी.
बनवते.
हे बनवता तुम्ही? क्या बात आहे. बघा इथे सध्या आता हे पण चाललंय, काम वगैरे पण चाललंय. छान मस्त कोल्हापुरी हे स्वतः बनवतायत तिथे, भारी. चला अजून तुम्हाला काय बघायचंय कुठलं कलेक्शन जरा कमेंट करा मला तुम्ही, आम्ही विचारू एकदा तुम्हाला दाखवतो कलेक्शन. हे कुठले आहेत सर?
हे आपल्या कॅज्युअलची रेंज आहे वुडलँड मध्ये,
कॅज्युअलचे. ओके, म्हणजे जर एखाद्या कॉलेज कॉलेजसाठी वगैरे पाहिजे असेल तर ते पण घालून जाऊ शकता, छान वाटतं.
ते पण घालून जाऊ शकतात. आणि आपले स्पोर्ट्स शूजची रेंज आहे बघा.
ओके,
आणि हे असे किड्स मध्ये पण हा एक चांगला पॅटर्न आलाय, नवीन डिझाईन आहे. आणि असं विदाउट लेस टेन पर्सेंट ऑफ.
अच्छा, याच्यावर पण टेन पर्सेंट ऑफ देणार. नवीन डिझाईन. वुमन्सचे पण आहेत का शूज?
पुमाचे रेंज येणार आहे, अजून सध्या नाही.
वुमन्स वुमन्स मध्ये वुमन्स मध्ये आहेत ना, हे बघा वुमन्स साठी पण आहे शूज वगैरे सगळं सर्वच मिळणार आहे तुम्हाला इथे.
पुमास मध्ये आहे ना,
बघा फुटवेअर पण बघतोय आपण, खूपच मोठं आउटलेट आहे, खूपच मोठं शॉप आहे खूप.
खूप मोठा शॉप आहे.
बघा इथून तिथपर्यंत म्हणजे एक पॅटर्न तुम्हाला खूप वेळा बघायला मिळेल. आणि ते दादा बघताय आपण की ते काका जे स्वतः पण तिथे त्यांनी सांगितलं की कोल्हापुरी चप्पल जे आहेत ते स्वतः बनवतात असं. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्कीच सांगा. पुन्हा एकदा साईडला बघूया आपण. टेन पर्सेंटचा ऑफ ठेवण्यात आलाय. तुम्हाला काय घ्यायचं आहे का काही कमेंट करा, मग असेल तर आपण जे आहे तुम्हाला विचारूया. एखादा पॅटर्न आवडलं असेल तुम्हाला तर. मी मोस्टली हील्स वेअर करते, मी त्यांना हीलची प्राइस विचारली तर अगदी रिजनेबल आहे हील्स सुद्धा.
हे बघा, एकदम सॉफ्ट आहे, घालून बघा तुम्ही,
हे बघा, ओके बघूया आपण. छान आहे. अरे हा स्पंज स्पंज आहे ना, म्हणजे तुम्हाला बरोबर माहिती आहे का कोणाला कुठले जे आहेत सँडल्स असू ते द्यायला पाहिजे.
एकदम सॉफ्ट. हो हो हो. आणि आता स्कूलचा सीझन चालू होणार आहे, त्याच्यामध्ये ऑफरचा लाभ घेऊ शकता.
हा, ओके,
त्याच्यामध्ये टेन पर्सेंट ऑफ होऊन जाईल स्कूल शूज वरती.
शूज वरती का? फुल शूज वर, हा
आता सीझनच येणार आहे, दिवाळीनंतर लागणारच आहे ते.
बरोबर,
चांगले आपल्या ब्रँडेड पॅरागॉनचे असतात.
नक्कीच. ठीक आहे, तर मग सगळ्यांनी यायचंय, व्हिजिट करायचंय. पुन्हा एकदा लोकेशन बघतोय आपण, बदलापूर पूर्व परिसरात आलोय आपण, युवराज फुटवेअर या ठिकाणी. तीस तारखेपर्यंत ही ऑफर असणार आहे. टेन पर्सेंटचा ऑफ ठेवलेला आहे. खूप मोठं आउटलेट आहे, वारंवार सांगते कारण मी तर बदलापूरमध्ये पहिल्यांदाच एवढं मोठं आउटलेट बघितलेलं आहे. इथे आहे आपला पॅराडाईज पार्क, हा आहे आपला हायवे जो की मॅकडोनल्ड जवळ जाऊन मिळतो आपल्याला, आणि याच ठिकाणी जे आहे तुम्हाला मिळणार आहे युवराज फुटवेअर, अंबरनाथ बदलापूर हायवे आणि हा आहे आपला युवराज फुटवेअर. मग सगळ्यांनी या, व्हिजिट करा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.